लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक युवा लहानू भक्त आहेत. आपल्या लहानुजी स्वानुभव चॅनलचा उद्देशच हा आहे की तरुण पिढीपर्यंत बाबाजींचे अनुभव पोहोचवण्याचं कार्य हे लहानुजी स्वानुभव करत असतं, जेणेकरून तरुण पिढीला समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास लागला पाहिजे, त्यांचा महिमा कळला पाहिजे. हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर दादा जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय लहानुबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव विजय प्रमोदराव देशमुख, राहणार गव्हा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
अच्छा, इथे राहता. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला, व्यासंग कसा लागला, या बाबतीत सांगा.
ॲक्च्युलीमध्ये 2008मध्ये माझी आणि संत अंबादास महाराजांची भेट झाली होती यवतमाळला आणि त्यांच्यामार्फत त्यांच्यासोबत मी एकदा टाकरखेड्याला आलो होतो.
बरं बरं
आणि टाकरखेड्याला जेव्हा आलो तेव्हा म्हणजे रात्रभर आम्ही इथं मुक्काम केला आणि महाराजांनी सकाळी, हिवाळ्याचे दिवस होते, सकाळी 3-3:30 वाजताच आम्हाला थंडगार पाण्याने आंघोळ करायला लावली.
बरं बरं.
आणि आयुष्यातला तो पहिला प्रसंग होता असं काही घडताना मी पाहत होतो, कारण की याच्या आधी कुठलाही आम्हाला हे नव्हतं किंवा महाराजांचं नावसुद्धा आम्ही ऐकलं नव्हतं काय.
लहानुजी महाराजांचा.
हां, पण काही दिवसानंतर जेव्हा आम्ही आमच्या चुलत आजोबांच्या घरी गेलो तर त्यांच्या देवाऱ्यामध्ये एक लहानुजी महाराजांचा फोटो होता.
बरं. हो. अच्छा. फोटो होता.
तो आम्हाला बरेच वर्ष झाले पण कोणाला दिसला नाही.
अच्छा.
पण जेव्हा मी टाकरखेड्याला आलो आणि एक दिवस अचानक त्यांच्या घरी गेलो तर घरी गेल्यानंतर त्यांच्या देवाऱ्यामध्ये एक जुना फोटो होता बाबाजीचा.
हो.
आणि तो फोटो पाहिल्यानंतर मग आम्हाला कळलं की म्हटलं आपले पूर्वज इथं यायचे पण जुळलेली होती, पण मधातनी ते गॅप पडला.
हां, पूर्वीचीच नाळ जोडलेली आहे. हां. अच्छा.
पण महाराजांच्या माध्यमातून जे माझे गुरु आहेत, ज्यांनी मला हा मार्ग दाखवला, संत अंबादास महाराज, त्यांच्यामार्फत मी टाकरखेड्याला पोचलो.
जोडून आला. हो. अंबादास महाराज.
आणि टाकरखेड्याला पोचल्यानंतर मला खूप अनुभव आले.
जोड.
अनुभव जर सांगायला बसलो तर खूप मोठे अनुभव आहेत.
सांगा सांगा सांगा.
पण एक महत्त्वाचा अनुभव म्हणजे 2019मध्ये म्हणजे लग्नाचं हे चालू होतं, माझं लग्न जुळत नव्हतं.
हो. बरोबर.
आणि एक दिवस बाबाजीला मी म्हणजे घरच्यांनी माझ्या प्रार्थना केली की याचं लग्न जुळलं पाहिजे आणि त्यांनी माझा बायोडाटा महाराजांच्या समाधीपाशी ठेवला.
हो. जोडलं. अच्छा.
आणि महाराजांच्या समाधीपाशी ठेवल्यानंतर एक दिवस अचानक पुढच्या महिन्यामध्येच महाराजांचं राखी पौर्णिमा होती, महाराजांचा समाधी उत्सव असतो.
हो. हो. ऑगस्ट महिना.
त्याच्यामध्ये योगायोग ज्या मुलीशी माझं लग्न होणार होतं ती मुलगी माझ्यासोबत दर्शनाला आली.
अच्छा.
हां, आणि दर्शनाला आल्यानंतर संत अंबादास महाराजांनीच मला सांगितलं की हे तुझी होणारी पत्नी आहे.
हो. हं.
आणि महाराजांनी मला त्या दिवशी गुलाबाचं फूल, म्हणजे माझं जवळचं फूल त्या मुलीला द्यायला लावलं आणि हा लग्नाचा योग जुळून आला.
अच्छा. असं का?
आणि लग्न झाल्यानंतरसुद्धा आम्ही टाकरखेडच्या भरपूर वाऱ्या केल्या आणि वारी करत असताना लग्न होऊन 3 वर्ष झाले पण मूलबाळ होत नव्हतं.
बरं. अच्छा.
हां, आणि बऱ्याच ठिकाणी दवाखाने केले.
हं, हं.
मिसेसचं म्हणणं होतं की आपण या दवाखान्यात जाऊ, त्या दवाखान्यात जाऊ, 2-3 ठिकाणी आम्ही दाखवलं, पण काही ते योग जुळून नव्हत आहेत.
बरं. अच्छा.
पण एक दिवस असा दर्शनाला आलो टाकरखेड्याला आणि बाबाजीला असं सहज तिनं प्रार्थना केली आणि प्रार्थना करत असतानाच महाराजांच्या समाधीचं फूल खाली पडलं.
हो. हो. अच्छा.
आणि जसंही महाराजांच्या समाधीचं फूल खाली पडलं तर मला आठवते की आम्ही सोमवारी आलो होतो, सत्यदेवाचा उत्सव होता कुठला तरी, पौर्णिमा की जयंती उत्सव होता.
बरं, बरं.
आम्ही टाकरखेड्याला आलो दर्शनाला.
हो.
त्याच्यानंतर लगेच पुढच्या गुरुवारी तिला दिवस गेले आणि ती प्रेग्नंट राहिली.
हो. असं काय?
हा माझा एक खूप मोठा अनुभव आहे.
हो.
आणि असे बरेचसे अनुभव आहेत बाबाजीबद्दल जर आपण बोलायचं झालं तर.
बघा.
एक दिवस आम्ही गाडी करून आमच्या गावाहून यायचो, 150 किलोमीटर गाव आहे इथनं आपलं गव्हा.
हं. हो.
तर एक दिवस अचानक मार्च महिना एंडिंग असल्यामुळे गाड्या पकडण्याचा कार्यक्रम चालू होता.
हो.
तर एक दिवस अचानकच आमच्या ड्रायव्हरचा रस्ता चुकला आणि अर्धा घंटा आम्हाला गाडी म्हणजे दुसऱ्या रस्त्यानं वळवल्या गेली.
असं काय? बरं.
नेहमी येणारे आम्ही, पण आमचं एक प्रकारे चकवा आम्हाला लागला, म्हणजे आमचा रस्ताच विसरून गेला.
हो.
आणि नंतर अर्ध्या घंट्यानंतर जेव्हा आम्ही मेन रस्त्याला लागलो तेव्हा तो दुकानदार आम्हाला, म्हणजे चहा पिण्यासाठी आम्ही तिथं थांबलो, तो दुकानदार आम्हाला बोलला की बरं झालं तुम्ही 15-20 मिनटं लेट आले, नाही तर तुमची गाडी RTOनं जमा केली असती.
हो. पकडली असती. म्हणजे महाराजांनीच मुद्दाम ते वळवली तुमची गाडी.
हां, कारण की आम्ही स्वतःही अचंबित पडलो, कारण की नेहमी आम्ही येणारे
बुद्धी पालटण्याचं सामर्थ्य समर्थ लहानुजी बाबांनी.
लहानुजी बाबांनी दिलेला आहे. आणि असे खूप सारे अनुभव आहेत आणि हे माझ्या जीवनातले खूप मोठे मोठे अनुभव आहेत.
हो. पहा, आज जेव्हा जेव्हा तरुण पिढी जेव्हा अनुभव साक्षात्कार सांगतात की नाही दादा, तेव्हा आपल्या चॅनलचे जे उद्देश आहे, सुरुवातीला बघा ज्या लोकांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांना बघितलेलं आहे त्यांचेच अनुभव मी कलेक्ट करायचो, संकलित करायचो आणि त्यांच्या माध्यमातून तरुण पिढीपर्यंत हे जे अनुभव आहेत, बाबांची अगाध महिमा आहे, ही पोहोचवण्याचं कार्य सुरू होतं.
हम्म. हम्म. हो. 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 हो.
तर त्यातच मला असं मग कळालं की अनुभवातून सांगतोय की तरुण पिढीला सुद्धा अनुभव आहे बाबांचे, ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं नाही त्यांना सुद्धा अनुभव आहे.
हो. हो. हो.
म्हणजे हा जो त्यांचा श्रद्धा भक्ती विश्वास म्हणूया आपण, ज्या पद्धतीची तुमची श्रद्धा आहे, ज्या पद्धतीची भक्ती आहे, ज्या पद्धतीचा दृढ विश्वास आहे, त्या पद्धतीचे अनुभव हे अलीकडे आता तरुण पिढीचे सुद्धा येत आहेत.
हो. हो. हो.
तर आज तुमच्या माध्यमातून जे काही तुम्ही थोडक्यात का होईना अनुभव सांगितले, आणखी तुम्हाला एक सांगू इच्छितो की एक अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या तीन योजना संस्थांच्या आहेच. अन्नदान त्यातली शाश्वत योजना आहे.
हो.
स्वर्गीय भगतरावजी पावडे यांनी सुरू केली, बाबाजींनीच करून घेतली त्यांच्या हातात.
हो. हो.
तर अलीकडे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारतीचं बांधकाम सुरू आहे.
हो.
पूर्वीच्याच प्रसादालयाच्या ठिकाणी आहे, ते पाडण्यात आलं आणि फर्स्ट फ्लोअरचं एक जवळपास फिनिशिंगचं काम सुरू आहे आता सद्य परिस्थितीत.
हो, हो. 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 हो.
या जयंती महोत्सवामध्ये तिथे 7ही दिवसाचे जेवण होतील त्या ठिकाणी आणि फिनिशिंगचं काम सुरू आहे.
हो.
तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक प्रत्येक लहान भक्तांना, तुम्हालाच नाही सगळ्यांना एक असं आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती जे आपल्या परीनं होईल ते या एक स्वप्नपूर्ती जो प्रकल्प आहे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडाचा, याच्याकरता सुद्धा आपण आर्थिक सहाय्य केलं पाहिजे.
हो, हो. हो, हो. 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 हो.
हे एक विनंती तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी इतर सर्व लहान भक्तांना करतो. आणि आज तुम्ही जे काही थोडक्यात का होईना अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.